Majha Solapur news channel.
Republican Party of इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी सोलापुरात पत्रकार परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांच्या नव्या चिन्ह मिळालेल्या तुतारीची आणि वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित पक्षाची चारोळीतूनच चांगली खिल्ली उडवली. शरद पवार यांना नुकतेच तुतारी हे चिन्ह मिळाले आहे. त्यावर कविता करताना ते म्हणाले, शरद पवारांना मिळाली तुतारी, बघूया गावागावात किती ऐकणार आहे म्हातारी, अशी खिल्ली उडवली. मात्र नंतर त्यांनी शरद पवारांबद्दल आदर व्यक्त करत त्यांना त्यांचे आमदार सांभाळता आले नाही, उलट त्यांनी एनडीए सोबत यायला हवे होते. यापूर्वी त्यांनी पुलोदचे सरकार जनसंघाला सोबत घेऊनच बनवले होते. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांच्या पक्षाची चांगलीच खिल्ली आठवले यांनी यावेळी उडवली. सध्या महाविकास आघाडीमध्ये प्रकाश आंबेडकर यांना घेण्यावरून बराच गोंधळ सुरू आहे. त्यावर बोलताना ते म्हणाले, वंचित आघाडीचे तळ्यात की मळ्यात, बघूया आता जातात कुणाच्या गळ्यात, अशी चारोळी करत प्रकाश आंबेडकर हे मोठे नेते आहेत, त्यांचा आम्ही सन्मान करतो. त्यांनी महाविकास आघाडीला बाराचा दिलेला फॉर्म्युला योग्य आहे, परंतु जर महाविकास आघाडीमध्ये त्यांना घेतलं जात नसेल तर त्यांनी स्वतंत्र निवडणूक लढवावी, असा सल्लाही आठवले यांनी दिला.
म्हणजे आता जे आता बघूया आता जी शरद पवारांना मिळालेली आहे तुतारी, शरद पवारांना मिळालेली आहे तुतारी, बघूया गावागावात किती ऐकणार आहे म्हातारी. त्यामुळे ठीक आहे, म्हणजे तुतारी मिळालेली आहे ना, सिम्बॉल चांगला आहे त्यांना, त्या सिम्बॉल जे मिळालेलं आहे ते चांगलं सिम्बॉल आहे. पण यांच्या चुकांमुळंच ते त्यांचं घड्याळी गेलं आणि यांचा धनुष्यबाण गेला. तो काय बी जे पीमुळं गेला असा आरोप आहे तो अत्यंत चुकीचा आहे. त्या नेत्याने यांना आमदार सांभाळता आले नाही, उद्धव ठाकरेंना आमदार सांभाळता आले नाही आणि त्यामुळं एकतर पवार साहेबांनी सुद्धा एन डी एबरोबर यायला हवं होतं. एकदा पवार साहेब हे जनसंघाला घेऊन त्यांनी ते सरकार बनवलं होतं, कोलूचं सरकार बनवलं होतं. त्यावेळेला पवार साहेब हे मुख्यमंत्री होते आणि कोलूचे जनसंघाचे अशोक अडवाणी आणि उत्तमराव पाटील हे त्यामध्ये मंत्री होते. तर पवार साहेबांनी एवढा देश गतीच्या गतीनं पुढं चाललेला आहे आणि जे लोक सत्तेत राहिलेले आहेत त्यांनी सारखी विरोधकांवर राग पाकड करणं बरोबर नाही आहे. तर त्यांनी आपला अनुभव लक्षात ठेवला पाहिजे, सरकारच्या काय मर्यादा असतात ते लक्षात ठेवलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं बोललं पाहिजे. पण असं होत नाही आहे, प्रत्येक विषयावरती राजकारण केलं जातं आहे. आणि पवार साहेबांच्याबद्दल मला आदर आहे, आम्ही दिल्लीमध्ये भेटत असतो, आम्ही त्यांच्याशी चर्चा करत त्यामुळं मला असं वाटतं की हे जे सिम्बॉल त्यांचं गेलेलं आहे त्याला ते जबाबदार आहे. जर पवार साहेब जर एन डी एसोबत आले असते तर पक्षामध्ये फूट होत नव्हती. तर उद्धव ठाकरे अगोदरच आमच्यासोबत आले असते तर फूट होत नव्हती. उद्धव ठाकरे आणि आम्ही एकत्र असतो तर सगळे, तर पुन्हा अजितदादा आमच्याकडे आले नसते आणि आम्ही त्यांना घेतले नसतं. त्यामुळं अजितदादा स्वतः आलेले आहेत. अजितदादांमध्येच ते हे खदखद आमदारांमध्ये होती की आपण त्यांच्यासोबत जायला पाहिजे. त्यामुळे ठीक आहे, तर आता आमचं आमची ताकद आहे मोठी. आम्हाला महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीसपर्यंत जागा मिळतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि तीन जागा त्याने घ्याव्यात, एक जागा काँग्रेसला, एक जागा शिवसेनेला आणि एक जागा राष्ट्रवादीला. अशा तीन जागा त्यांना मिळतील, बाकी पंचेचाळीस जागा आम्हाला मिळतील असा आम्हाला विश्वास आहे. तळ्यात की मळ्यात, वंचित आघाडीचं चाललंय तळ्यात की मळ्यात, बघूया ते जातात कोणाच्या गळ्यात. नाही ठीक आहे, वंचित आघाडी वंचित आघाडी जी आहे, वंचित आघाडीला बहुजन वंचित आघाडी आमचे प्रकाश आंबेडकर हे जाणकार नेते आहे, त्यांच्याबद्दल आम्हाला आदर आहे. आणि त्यांनी आता महाविकास आघाडीमध्ये जायचं की नाही जायचं ते त्यांनी ठरवायचं आहे. पण आता त्यांनी तर ऑफर जाण्याचं ठरवलेलं आहे, पण महाविकास आघाडी त्यांना घ्यायला तर तयार नाही आहे. त्यामुळे एवढा अपमान सहन करण्यापेक्षा प्रकाश आंबेडकरांनी आमच्यासोबत यायला हरकत नाही आहे. जर आमच्यासोबत यायचं नसेल तर त्यांनी स्वतंत्र लढावं, महाविकास आघाडीच्या नादाला लागू नये असं आपलं त्यांच्या संबंधातलं मत आहे. आणि त्यांनी मांडलेला बारा बाराचा फॉर्म्युला जो आहे, बारा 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 चार पक्षाला जागा, तो फॉर्म्युला त्यांनी मान्य करावा आणि प्रकाश आंबेडकरांना महाविकास आघाडीमध्ये ते घ्यावं. जरी त्यांना घेतलंही तरी आम्हाला काही फरक पडणार नाही. आमच्या जागा पंचेचाळीस निवडून येणार आहेत, जनता आमच्यासोबत आहे. चला.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.